नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय नवीन वर्षाची काहीतरी गोड अशी मिठाई. तर इथे बनवतोय आपण आग्राचा स्पेशल पेठा. आता हे कशापासून बनवलं जातो, हा आहे कोहळा किंवा याला कवाळ सुद्धा म्हणतात, हिंदीमध्ये याला कुंबडा म्हणतात, आणखी भरपूर या नावाने याला ओळखलं जातं. स्वच्छ धुवून घेतलेला आहे तरी सुद्धा याच्यावरती एक पांढरी थर जो असतो ते राहतोच. तर हे स्वच्छ आपण धुवून घेतल्यानंतर हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नंतर यामधलं बी काढायचं आहे. आता हे कोहळा निवडत असताना थोडासा मोठ्या साईजचा निवडायचा आहे, जास्त कोवळा असा निवडायचा नाही, जेणेकरून आपला पेठा जे आहे ते व्यवस्थित होणार नाही. एकदम Perfect रेसिपी आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये, अगदी दोन साहित्यात म्हणायला हरकत नाही आणि टेस्ट मात्र अगदी आपण विकत्रेचा जो पेठा असतो सेम तशीच लागणार आहे. आपल्याला प्रत्येकाला आग्र्याला जाऊन तर हा पेठा खाणं शक्य नाही. तसं तर हा पेठा आजकाल प्रत्येक ठिकाणी मिळत आहे, पण आपण जर घरी सहज आणि कमी किमतीमध्ये जर बनवत असाल तर काहीच अडचण नाही आणि टेस्ट सुद्धा तेवढीच मिळणार आहे. कमी किमतीमध्ये हा आपण पेठा बनवणार आहोत. तर या पद्धतीने त्याच्यावरची स्किन काढलेली आहे, आतलं बी सुद्धा काढलेलं आहे आणि त्याचे या पद्धतीने छोटे छोटे क्यूब साईज मध्ये आपण कट करून घेतलेले आहेत. आपल्या आवडीनुसार त्याच्यात तुकडे आपल्याला करायचे आहे. तर इथे मी चौकोनी शेपमध्ये हे तुकडे कट करून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता यातलं जे काही सिक्रेट आहे ते तुम्हाला मी सांगते. इथं खायचा चुना आपण जे पाण्यामध्ये टाकून चुना खातो ते इथे घेतलेला आहे. एक चमचा मी पाण्यामध्ये स्वच्छ असा हा पाणी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा आपण चुना टाकून घेणार आहोत. आणि जे काही आपण कोहळ्याचे तुकडे केलेले आहेत किंवा कवाळं म्हणलं जातं ग्रामीण भागामध्ये, हे आपण कट करून याच्यामध्ये रात्रभर भिजत ठेवणार आहोत. आता हे चमच्याने याला थोडेसे आपण जे काही टोचून घेतलेले आहे, जेणेकरून व्यवस्थित त्याच्यामध्ये चाचणी बुडली जाते, त्याच्यासाठी ती प्रोसेस करणं सुद्धा आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. आता हे रात्रभर आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. भांडं आपण घेत असताना जरा व्यवस्थित भांडं घ्यायचे, ॲल्युमिनियमचं घ्या किंवा स्टीलचं घ्या, लोखंडी किंवा दुसरं इतर पितळी भांडं याच्यामध्ये आपण वापर करायचा नाही. आता हे रात्रभर भिजत ठेवल्यानंतर आपण हे पाणी जे आहे ते काढून घेणार आहोत आणि 3 ते 4 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची टिप्स असणार आहे, कारण यातला चुना जो आहे ते निघून जातो आणि आपला जे पेठा आहे खूप छान चव लागण्यासाठी तयार होतो. 3 ते 4 पाण्याने धुणं ह्याला खूप गरजेचं आहे. त्यातलं पाणी पूर्ण काढून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला हे पुन्हा उकडून घ्यायचं आहे आणि नंतर त्याची चाचणी बनवून त्याच्यामध्ये आपण हे सोडणार आहोत. तर ही प्रोसेस थोडीशी वेळ खाऊ जरी असली पण याची जी चव असणार आहे, टेस्ट असणार आहे, एकदम जबरदस्त असणार आहे. आपल्याला विश्वास सुद्धा बसत नाही की कोहळ्यापासून पेठा तयार होतो. बऱ्याच जणांना माहिती नाहीये, अक्षरशः 50% लोकांना माहिती नाही की हे कोहळ्यापासून पेठा तयार केला जातं. पण याच फळापासून हा पेठ्याचा उपयोग होतो आणि पेठा तयार केला जातो. काहीही साहित्य लागत नाहीये. अगदी ग्रामीण भागामध्ये सहज जर तुम्ही चालत चालत गेलात तरी हा जे कोहळा आहे अगदी सहज आपल्याला कुठेही शेताच्या कडेला, बांधाच्या कडेला आपल्याला हा पेठ्याचं जे फळ आहे, कोहळा आहे, सहज मिळतं. आणि राहिलंच काय त्याच्यामध्ये दुसरं जे आपल्याला वापर करायचा आहे त्याची साखर. तर साखर सुद्धा खूप जास्त महाग नाहीये, 40 रुपये किलो किंवा 50 रुपये किलो असावी. 50 रुपयाचं जे साखर आपण याच्यात यूज केली तर आपला पेठा 50 रुपयामध्ये तयार होणार आहे. आणि गॅस किंवा आपली जी काही चूल असेल त्याच्यावरती सुद्धा आपण हे बनवू शकतो. या पद्धतीने आता पाण्याला एक छान अशी उकळी काढलेली आहे. 4 ते 5 वेळेस धुवून घेतलेले हे तुकडे यामध्ये मी पूर्ण घालून घेणार आहे. आता हे छान आपल्याला याचं थोडासा ट्रान्सपरंट कलर येईपर्यंत आपल्याला जे तुकडे आहेत पेठ्याचे हे आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. आता याच्यावरती पूर्ण मिक्स करायचं आहे आणि पूर्ण त्याच्यावरती कव्हर करून ताट ठेवायचं आहे, जेणेकरून एक त्याला वाफ निघाली पाहिजे. जसे की आपण चिप्स करत असताना बटाटा जे काही वाफवलं जातं त्या पद्धतीने अगदी वाफवण्यासाठी आपल्याला 5 मिनिट लागतात. तर इथे माझा पेठ्याचे जे तुकडे आहेत ते 2 किलो असणार आहेत. तर मी साखर घेतलेली आहे 1.25 किलो. इथे तुम्ही 1.5 किलोचं प्रमाण सुद्धा वापरू शकता, कारण पेठा जे आहे ते पूर्ण वाफवल्यानंतर त्याची साईज कमी होते आणि चाचणीत टाकल्यानंतर त्याची साईज आणखीच कमी होते. पण इथे आपल्याला आवडीनुसार साखर वापरायची आहे. तुमचा जर पेठ्याचे तुकडे 2 किलो असेल तर 1 किलो साखर घेऊ शकता, पण मी इथे 1.25 किलो घेतलेली आहे. चवीचं गोडाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपल्याला ठेवायचं आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळ वापरू शकता, पण गुळाचा जे पेठा आहे तेवढा चवदार होणार नाही, त्याच्यामुळे साखर वापरा किंवा खडी साखर वापरली तर अगदीच चांगलं. पण एवढी खडी साखर आपल्याला आणणं किंवा वापरणं प्रत्येकाला सहज नसतं किंवा मग शक्य नसतं, तर त्यासाठी आपण साखरेचा वापर इथं केलेला आहे. आवडत असेल तर तुम्ही इथे खडी साखर सुद्धा वापरू शकता. आता चाचणी बनवत असताना आपल्याला चाचणी पाहू शकता कितपत आपल्याला चाचणी ठेवायची आहे. साखरेमध्ये अगदी आपण 1 कप किंवा अर्धा कप पाणी टाकलं तरीही चालतं, कारण जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण चाचणी होण्यासाठी भरपूर वेळ जातं. चाचणीचा तुम्ही जे काही आकार आहे ते पाहू शकता. 2 तारी आपल्याला चाचणी करायची आहे, तार अगदी तुटली नाही पाहिजे. इकडे आपला पेठा सुद्धा वाफवून झालेला आहे. दोन्ही काम आपल्याला बरोबरच करायचे आहेत, कारण आपला वेळ पुन्हा मग बराच वाचला जातो या पद्धतीने जर आपण काम केलं तर.
पेठ्याचा जो कलर आहे, आपण जे तुकडे तयार केलेले आहेत पेठ्याचे किंवा कोहळ्याचे, त्याचा कलर पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट असा झालेला आहे. आता एक खाली मी प्लेट ठेवलेली आहे आणि वरती चाळणी ठेवलेली आहे. या पद्धतीने यातलं पाणी थोडं आपल्याला थंड झाल्यावरती पूर्ण पिळून टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पेठ्याचे तुकडे यामध्ये चाचणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पेठ्यात जास्तीचं चाचणीमध्ये पाणी जाणार नाही आणि आपल्या पेठ्याला पूर्ण तयार होण्यासाठी वेळ लागणार नाही. चाचणी जरी आपण बनवून याच्यामध्ये टाकली असेल तर चाचणी आता ती पातळ होणार आहे, कारण याच्यामध्ये थोडासा पाण्याचा जो अंश असतो तो राहणार आहे, त्याने पुन्हा चाचणी पातळ होते. त्यामुळे आपण चाचणीचं जे प्रमाण आहे सुरुवातीला पाहिलं आहे तितकंच ठेवायचं आहे. त्यानंतर हे पेठ्याचे तुकडे टाकल्यानंतर आपल्याला 15 ते 20 मिनिट असाच पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या आपण जे काट्या चमच्याने टोचून घेतलेले होते त्याच्यामध्ये पाक मुरायला सोपं जातं. यासाठीच ती आपण प्रोसेस केली होती, ती करणं अगदी गरजेचं आहे. 15 ते 20 मिनिटानंतर आपण हे जे तुकडे आहेत पेठ्याचे पूर्ण आपण एक एक करून बाहेर काढणार आहोत. चाचणी परत आपली घट्ट झालेली आहे. यातला जे पाण्याचा परत राहिलेला अंश होता तो सुद्धा आता पूर्णपणे कमी झालेला आहे. आपला हा पेठा खाण्यासाठी तयार झालेला आहे, पण थोडासा ओलावा असल्यामुळे आपण पूर्ण एक एक पीस वेगळ्या ताटामध्ये सुकवण्यासाठी ठेवणार आहोत. 2 ते 3 तासानंतर हे पेठ्याची जी वरची चाचणी असते पूर्ण सोक करून घेतात आणि पेठा जे आहे आतपर्यंत चाचणी शोषून घेतो. त्याच्यामुळे आपल्याला थोडा वेळ फॅन खाली ठेवायचा आहे. त्यानंतर वरती पिठी साखर सुद्धा तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरीही चालते. आवडत असेल तर वरती विलायची पावडर पिठी साखरेमध्ये वाटायची आहे आणि यावरती भुरभुरवायची आहे. अगदी कलर पांढरा शुभ्र येतो, पण मला वरती टाकायचं नव्हतं म्हणून मी टाकलेलं नाही. या पद्धतीने केलेलं आहे. तर कशी वाटली नवीन वर्षाची पेठ्याची मिठाई? नक्कीच आवडली असावी. मिठाई आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका.